राज्यातील विधानसभा निवडणुकीत फिक्सिंग, राहुल गांधींचा आरोप, केले पाच दावे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांवर राहुल गांधी यांचा लेख समोर आलाय. महाराष्ट्रामधील निवडणुकीमध्ये फिक्सिंग झाल्याचा या लेखामधून आरोप करण्यात आलाय. आरोपाचं पुष्टीकरण करत राहुल गांधी यांच्याकडून पाच दावे करण्यात आले. दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निकालातील विसंगतपणा ढळढळीत समोर होता. निवडणूक आयुक्तांच्या निवडीवेळी सरन्यायाधीशांचं स्थान कॅबिनेट मंत्र्यांना देण्याचा निर्णयसुद्धा संशयास्पद राहिला आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आठ कोटी अठ्ठ्याण्णव लाख नोंदणीकृत मतदार होते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत नऊ कोटी एकोणतीस लाख मतदार होते, तर दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये नऊ कोटी सत्तर लाख मतदार झाले. पाच वर्षात एकतीस लाख मतदारांची वाढ झाली, मात्र नंतरच्या फक्त पाच महिन्यात एकेचाळीस लाख मतदार वाढले. हे अविश्वसनीय होतं, असं राहुल गांधी यांनी म्हटलेलं आहे. विरोधकांच्या प्रश्नांवर निवडणूक आयोग मौन राहिलंय. हायकोर्टानं मतदान केंद्रातील व्हिडिओग्राफी देण्याचे निर्देश दिलेत. सरकारनं आयोगाशी सल्लामसलत करून इलेक्ट्रॉनिक रेकॉर्डवर प्रतिबंध घालण्यासाठी एकोणीसशे एकसष्टच्या नियमांमध्ये बदल केले. त्यामुळे निवडणुकीतील हेराफेरीचं हे नाटक वर्षानुवर्ष सुरू असल्याची शंका येते. या नोंदीच्या तपासणीमधून हेराफेरीची कार्यपद्धती उजेडात येण्याची देखील शक्यता आहे. महाराष्ट्रामध्ये हेराफेरीने एवढी खालची पातळी का गाठली याचा अंदाज बांधणं कठीण नाही. फिक्सिंगने संघ एखादा सामना जिंकू शकतो, मात्र हे त्यामुळे संबंधित संस्थेवरील विश्वासाला कायमचा तडा जातो. मॅच फिक्सिंग केल्याप्रमाणे निवडणुका होणं हे कोणत्याही लोकशाहीवरचा विष प्रयोगच म्हणावा लागेल, असंही राहुल गांधी यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Delhi.